आमदार dnyaneshwarkatke यांच्या कारनं एका बालिकेला उडवलंय. या अपघातात चार वर्षीय मुली मुलगी गंभीर जखमी झाली आहे. dnyaneshwarkatke हे राष्ट्रवादीचे शिरूर हवेलीचे आमदार आहेत. Pune अहिल्यानगर महामार्गावरच्या शिरूर जवळ ही घटना घडली आहे. अपघाताची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रितही झाली आहे. वाघोलीहून शिरूरकडे प्रचारासाठी जात असताना हा अपघात झाल्याची माहिती आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही बातमी. आमदार dnyaneshwarkatke यांच्या कारने एका लहान मुलीला उडवलंय आणि dnyaneshwarkatke राष्ट्रवादीचे शिरूर हवेलीचे आमदार आहेत आणि अपघातात चार वर्षाची ही चिमुकली गंभीर जखमी झाली आहे. सीसीटीव्हीमध्ये आपण हे दृश्य पाहू शकतो कशा पद्धतीनं एका कारनं चार वर्षाच्या चिमुकलीला उडवलंय. तुषार झरेकर आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकचे अपडेट देतील. तुषार.
कस्तुरी, हा धक्कादायक सीसीटीव्ही आता आपल्या समोर आलेला पाहायला मिळतोय आणि या सीसीटीव्ही मध्ये जी कार दिसतीये ती कार म्हणजे शिरूर हवेलीचे जे आमदार आहेत त्यांची कार आहे. शिरूर हवेलीचे आमदार dnyaneshwarkatke हे खरं तर वाघोलीवरून शिरूर नगर परिषदेच्या प्रचारासाठी खरं तर जात होते आणि जात असताना शिरूरच्या बोराडे परिसरात हा अपघात घडलेला आहे आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर शुभ्रा पंढरीनाथ बोराडे ही चार वर्षाची जी चिमुकली आहे ती गंभीर जखमी झालेली आहे.
हम्म
हा अपघात इतका भयानक होता की ही जी मुलगी आहे ती खरं तर या गाडीला या गाडीने ज्या मुलीला डॅश दिला त्यानंतर ती मुलगी काही फूट अंतरावरती उडून पडली आणि त्यानंतर तिला स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
हम्म हम्म
तिथून उपचारासाठी आता Pune या ठिकाणी दाखल करण्यात आलेलं आहे. तिची प्रकृती ही गंभीर आहे आणि एकंदरीत या संपूर्ण प्रकरणाची खरं तर चौकशी आता पोलीस करताना पाहायला मिळतात. हे पोलीस याआधी हे संपूर्ण प्रकरण लपवाछपवी करत असल्याचाही आरोप काहींनी केल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय.
हम्म नक्कीच, धन्यवाद तुषार तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.
कस्तुरी.
धक्कादायक सीसीटीव्ही पुण्यातला आमदार dnyaneshwarkatke यांच्या गाडीनं एका लहान मुलीला उडवलं. तिची प्रकृती सध्या गंभीर आहे. तिच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत.